नमस्कार. आमच्या शाळेचे नाव नमो मपा, शाळा क्रमांक 46, गोठवली.
आमच्या प्रोजेक्टचं नाव प्राण्याची तस्करी आहे.
आज संपूर्ण जगभरात प्राण्यांची तस्करी ही खूप मोठी समस्या भेडसावत आहे. प्राण्यांची हत्या रोखण्यास आपल्या सर्वांना मदत करायची आहे.
प्राण्यांची हत्या करून त्यांचा जीव घेऊन त्यांचे शिंग, दात आणि कातडी यापासून औषध बनवतात आणि चमडीपासून वेगवेगळे वस्तू बनवून त्याची विक्री करतात व लोक स्वतःच्या फायद्यासाठी प्राण्याचा जीव घेतात.
इसलिए हमने एक छोटा सा प्रोजेक्ट बनाया है. प्रोजेक्ट है टोल प्लाजा. टोल प्लाजा में हम लोगों ने अंदर क्या क्या लगाया है, यहाँ पे ये स्कैनर लगाया है, यहाँ पे भी कैमरा लगाया है, वहाँ पे भी कैमरा लगाया है और यहाँ पे बजर लगा है और यहाँ पे लाइट और ये हमारा फाटक है. मतलब ये सब गाड़ी यहाँ से जाएंगी और जिस भी गाड़ी, सब गाड़ी स्कैन होगी, जिस भी गाड़ी के अंदर हड्डियाँ रहेंगी वो गाड़ी स्कैन होगा. हड्डियों का सेंसर ये बजर में जाएगा, बजर बजना चालू हो जाएगा, लाइट चालू हो जाएगी और फाटक लग जाएगा. लगने के बाद अगर सब कंट्रोल रूम को पता चलेगा, कंट्रोल रूम वाले बाहर आएंगे. बाहर आने के बाद पता चलेगा यहाँ से गाड़ी फाटक तोड़ के भाग गई आगे वाले, तो आगे वाले कंट्रोल रूम को हम लोग कॉल करके बताएंगे. कॉल करने के बाद वहाँ पे भी गाड़ी नहीं पहुँची है तो हम लोग यहाँ ये GPS tracker के द्वारा हम लोग वो गाड़ी को पकड़ सकते हैं.
जसं तुम्हाला अंकितनी सांगितले की टोल नाक्यावर गाडी स्कॅन केली जाते, परंतु गावाचं काय? गावात तर टोल नाके नसतात. गावाच्या रस्त्यावरच्या दोन्ही बाजूला किंवा एखादा ब्रिज सारखा आपण बनवू शकतो. त्यावर आपण सेन्सर, कॅमेरा, बजर लावू शकतो, जेणेकरून तिकडला जवळ तिथे असलेल्या जवळच्या पोलीस स्टेशनला माहिती मिळू शकते.
आमच्या या छोटेसे एकच उद्देश होते की जेणेकरून पुढे जाऊन प्राण्यांची तस्करी कुठे ना कुठेतरी थांबल्या जाईल. धन्यवाद.